हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी सुद्धा मजेतच आहे. स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर आज मी काय करणार आहे, तर आज मी अंडा भुर्जी करणार आहे, जी की स्टॉलवर मिळते बघा बाहेर. मी कधी खाल्लेली नाही, पण बरेच वेळा बघितलेली आहे मी, तर त्या पद्धतीने करणार आहे. तर त्यासाठी मी 3 ते 4 अंडी उकडून घेतलेत आणि ती अंडी उकडून होईपर्यंत एक मध्यम आकाराचा कांदा आणि 2 टोमॅटो छोटे छोटे होते ते 2 टोमॅटो चिरलेत. आणि टोमॅटो चिरून झाल्यानंतर तोपर्यंत अंडी थंड झाली, मग मी ती खिसायला घेतलेत. तर आता अंडीसुद्धा खिसून होतच आलेली आहेत. अगदी अप्रतिम होणारी ही अंडा भुर्जी आहे, ती आज मी करणार आहे. तर आता ही अंडी खिसून झालेली आहेत. बघा किती छान त्याचा एकदम खीस पडलेला आहे. आपण ती तेलात कांद्यात टाकून अंडी फोडून ती सुद्धा करतो, पण ती एवढी ही याच्या एवढी ती छान होत नाही, त्यामुळं अशा पद्धतीने करायची. आता मी तेल तापायला ठेवले 2 कावळे, त्याच्यात कांदा टाकून घेतलाय. आधी कांदाच टाकायचा आणि हलका तांबूस होईपर्यंत तळसू द्यायचा आणि नंतर टोमॅटो टाकायचं. आता ते हलवून घ्यायचं आणि त्याच्यात मीठ टाकायचं चवीपुरतं, नंतर नाही टाकलं तरी चालेल. ह्याने काय होतं की टोमॅटो विगरतं लगेच. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही, एकदम बदामी हलकं झालेलं आहे. आता अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि चिमूटभर हळद, हे सर्व तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचं. आणि आता कसुरी मेथी टाकूयात. अप्रतिम जेवणाची चव वाढवणारी अशी ही कसुरी मेथी. आणि नंतर हा खिसलेला खीस टाकायचा आहे. हा खीससुद्धा छानपैकी हलवून घ्यायचा आहे, एकदम एकदम मोकळा फडफडीत होतो. एकदम खमंग वास सुटलेला आहे आणि एकदम छान झालेली आहे ही भुर्जी, बघू शकताय तुम्ही.
चमचमीत अशी झालेली आहे, जी तुम्ही ब्रेडबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर कशासोबतही सर्व करू शकताय. आता आमच्यात भाकरी आवडते, मुलांना चपाती आवडते, पण आपण बाहेर बघा लोक ब्रेडबरोबर खाताना सुद्धा दिसतात. आणि अप्रतिम अशी ही बुर्जी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही कशा पद्धतीने करता. तोपर्यंत धन्यवाद.